नमस्कार मंडळी, तर आम्ही आता एवढ्या कैऱ्या काढल्या आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 त्या झाडावरून काढल्या समोरच्या. त्या बघा, हा मुंबईकर बघा कसा नाचतोय तो.
अजून काढलं.
आज जरा सुट्टी होती. अजून नको रे, सर्दी होईल, मला कामावर जायचंय.
अरे काय
पाणी घे पाणी.
हं?
तुम्ही गाव आले, आम्ही मुंबई आले, तुम्हाला सवय असली पाहिजे होती कैऱ्या खायची.
काय सवय काय काय रोज खायच्या काय काय रे?
अरे मग आम्ही मुंबईला तर रोज खातो कैरी.
हो, तू मुंबईला रोज कैरी खाता. कुठं कलम लावलं आहे?
हा नाही, सीझनला खातो.
कलम लावलं आहे सीझनला कलम लावले आहे काय? पण कलम लावले आहे काय?
झाडं बिडं आहे आमच्या मुंबईला कैरीची.
पियुष व्यवस्था करतो. पियुषच्या घरात आहो आम्ही.
रोजच्या घरी कैरी खायला, टाइमपासला कैरी खायला, रोज धुवायला तरी काहीतरी आहे.
पियुष बघ. पियुषच टाइम, पियुष फुल टाइम, पियुष पण टाइमपासच आहे.
म्हणजे कैरी धुवायला, अरे कैरी खायला काय धुवायला आण.
हे बघा, चटई बिटई आणलेली आहे पद्धतशीर.
तेव्हा त्यांनी बालडी पण आणली.
मोठी साठी गेली कुठे?
अरे मग काय छोटासा मग आणायचं
मी आला जो कैऱ्या दिवाळी एवढी मोठी वाढली,
बालडी तेच तर.
काय माणूस आहे.
हा बा.
तर हा छोटासा मिनी लॉग आम्ही करतोय.
खाट्याचं तर मी बघतो.
शिमगा आमचा संपलेला आहे. हा खड्ड्यात जाऊ दे. काय
माझा गाड्या भिजला, माझा गाड्या
काय काय
घड्याळ घड्याळ
भिजला, एवढा सोन्याचा गाड्या 200
घड्या भिजत पाणी. तुला कैरी धुवायला सांगितलं, तुला कैऱ्या धुवायला सांगितलं त्या हे नाही, घड्या धुवायला नव्हतं सांगितलं. हां
260 रुपयाचा गाड्याला आहे तुझ्याकडे नसतील.
बाई, 260 रुपये मग लयच जास्त आहे रे.
हा.
उगाच काय एवढ्या महागातला का? मुंबईत पण एवढा महाग भेटत नसेल.
अरे इथंच घातलाय.
मुंबईत एवढं
कुठं?
खेडेकर नाही, खेडेकर नाही, हा नशीब नसतो.
काकींच्या फाक्यात? मग का सोरटवर लागलाय? घड्याळ लागायचं ना
कापायला
सोरटवर. का आम्हाला पहिलं काय भेटायचं? दात घासायचा ब्रश, हां फ्लॉवर पॉट असं भेटायचं.
हा. आता घंटा काय भेटत नाही. फ्लॉवर पॉट, वा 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 वा, इंग्लिश ठोकते बे.
इंग्लिश ठोकतोय म्हणजे.
ठोकते डोक्यात.
ये आंध्रे, ये मुंबई करा.
बोला.
तुला गावात कसं वाटलं?
गावात सुंदर वाटलं, खूप मजा आली.
मजा आली? शिमगा बघितलास?
हो.
शिमग्यात काय काय बघितलंस?
पालखी भेट सोहळा, पालखी नाचवताना, पालखी मायलेकी भेटताना बघितली.
हां.
परत ते नाटक होतं, तमाशा होता,
तमाशा कुठं बघितलास?
तमाशा ऑर्केस्ट्रा होता,
तमाशा नव्हता, ऑर्केस्ट्रा होता तो. तमाशा यंदा झाला नाही.
ऑर्केस्ट्रा होता.
काय खास नसतो.
आणखी
या कैरी कापायचं काम करते.
कैरी कापतो.
येते काय रे? हातावर सुरी घेशी.
शाळेत कापतो तुला.
शाळेत.
शाळेत कैरी आपण पोरींना देतोस ना?
अरे
खरं सांग,
आम्ही बोलायचंच ना पण आम्ही बोलतच ना.
खरं सांग, पोरींशी नाही बोलत? इंस्टावर बोलतोस,
नुसतं बोल.
इंस्टावर बोलतोस ना?
नाही.
नाही काय आता बोलत बोलतो म्हणून, आता बोलत इंस्टावर बोलतो मी पोरींशी म्हणून.
काय कोण बोलेल? अरे, काय खोटा बोल.
कैरी कापायचं काम चालू आहे. तिखट मीठ पण आणलं नाही बाई, नसल्यागतच आणलंय तिखट मीठ अगदी.
जा डब्बा ना आतून.
हा कोणाला पुरायचा रे?
मला पुरं पुरं
हा तुला एकट्याला पुरेल, बाकीच्यांचं काय?
तुला एकट्याला पुरेल रे.
अण्णा आतून जा डब्बा.
नॉन सेन्स.
अरे खालती प्लेट तरी आणायची कापायला.
कशाला
मग
असं?
याच्यात येते.
बरोबर आहे, अशीच मजा येते. खालची माती लागल्याशिवाय चांगलं लागत नाही, बरोबर की नाही?
गरम
काय पियुष?
बरोबर.
बरोबर बोललास.
खाल्लेलं आहे.
पियुषला काय काही बोललास तरी बरोबर बोललास, काय ना पियुष?
<laughs>
अरे बाप.
खा काय रे, ही कोण खाणार आहे? खाणार आहे
हो मग कोय
गुटली ठेवून दे.
ही.
कोय तू खा.
हा <laughs> ही गेली तिकडे.
येड जावा झाला. तर आम्ही सुट्टीचा ब्लॉग करतोय आज.
आज कामाच्या कंटाळा
कोणाला कंटाळा झाला?
तुला.
मला. हा
काय झाटा काम करत नाही.
हे गप तुझ्या आईला काय भाषा ही?
<laughs> ते चुकी निघते.
हा हा चुकून निघते काय?
का जेवण द्या, दुसरं कामच काय तुला.
तो पण पुण्याचं काम करतोय साल्या. मग
पैसे तरी मदत करते.
हा कोणाला किती रुपये देऊ?
पैसे दे मला. 1000 रुपये दे.
कशाला? हो आलो आलो.
आज काय झाला माहिती?
काय झालं आज?
आज
अजी आयटम नाही ब्रेकअप करू.
काय भाषा पोरांची नाही? ब्रेकअप केला पॅचअप केला.
तीच लायकी आहे सगळी.
हा
तीच लायकी आहे ना त्यांची.
लाईक
लायकी मुलींची. हा
ए ए
मुलीची.
आता बोलाच नाही, तीच लायकी आहे मुलींची.
अरे त्यांचे नाही बोलतोय तो, बोलतोय मी.
ज्या ज्या मुली हा लॉक बघतायत त्यांनी ह्याला धरून मारा, ह्याला धरून मारा, धरून मारा ह्याला धरून.
ए नाही ए ए अबे गेला धरून मला मला घाबरते तर काय धरून मला खाणारच.
तुला कोण घाबरतंय?
आज शाळेत केलं म्हणजे ते खोती नाही ना.
खोत खोत मॅडम, खोत मॅडम.
नाही नाही, तर कट करा, तर कट कर. हा खोत मॅडम.
त्यांना खोतीन म्हणताव काय?
नाही नाही, ये ना. अरे नाही ये.
आता खोत मॅडम ना मी दाखवणार. हां खोत मॅडम, हां खोत मॅडम, खोत मॅडम काय म्हटले?
तू चुकी निघाला मॅडम, चुकी निघाला. आल्या वर्गावर ते बोलल्या प्रश्नपत्रिका झाल्या काय, माझी पूर्ण नव्हती तर काय नाही, चला जाऊ दे.
हां हां
तो ती गोष्ट झाली. हा नंतर डबल अजून बोलल्या, अजून भांडायला लागले असते नशीब ते.
हां. कोणाजवळ? तुझ्याजवळ?
आयुषला शिव्या घातली, लय शिव्या घातली.
कोणाला? आयुषला का?
हां काय माहित काय केला तर कृत्यावर हे कृत्या आहेत ना आम्ही करतो त्या.
आकृत्या कृती काय?
हा कृत्या कोण हिंदी आहे.
हां
हा कृती. हां ती पेना नाकाची होती ना, तिने पेन्सिल नाही हाकलं, त्याच्यामुळे शिव्या घातल्या त्याला.
हां.
हां नंतर तासाची बेल द्यायला गेलो.
तू मग शाईला काय करत होता?
तो कुठं आला, त्याच्याकडे पालखी आहे.
होय काय? मग तुला बेल द्यायला ठेवली नाही? आला भारी रे. बाकी कोण नसेलच तुझ्याशिवाय.
आहेत ना
तुझा हात उंच आहे म्हणून तुला पाठवून काय?
तो कुठं सगळी बेल देतात लहानपणापासून.
होय काय? लहानपणापासून बालवाडीपासून तूच बेल देतोयस?
ये ये <laughs> तेव्हा असेल तरी काय शाळेत तुम्ही.
हा.
नंतर काय तासाची बेल देऊन आलो, जेवायला गेलेला.
हम्म, हम्म,
क्रिकेट खेळायचं, क्रिकेट, गली क्रिकेट. हां 6 ऑन होता आमचा फक्त.
हम्म. हां.
हां मी काय, मी एक मिक्स करतो,
आता आम्ही कैरी खातोय, मिक्स करायचं काम चालू आहे.
अर्धा मसाला बाहेर पाडलास.
असू दे, चालतंय.
ते चाटून खाता
मी चाटून,
काय झालं
तू खा चाटून, तू चाटून खा.
तू चाटून का?
मसाला नाही केली यार.
वासाड्या त्या कोंबडीला टाक, कोंबडीला टाक
मातीचं चांगलं
या कोंबडी या.
त्या.
या असं बोलवायचं तू
कुठल्या
<laughs> कुठल्या कुठल्या कोंबडीला बोललो तू?
कोंबडीला.
कुठली पद्धती बोलायची कोंबडीला?
<laughs>
आम्हाला काय माहिती, आम्ही मुंबई आले ना.
मुंबईवाले,
अरे
मुंबईवाल्यांना माहीत नाही.
गावाला येऊ नका रे, घर बंद असतं जास्तीत जास्त, रोग भरतो इकडे राहायला.
हम्म, हम्म. याचा काय भलतात त्याच्या
ते भलतंच असतंय.
<laughs> भलता नाही सांगत आहे मी,
मेलं यार.
मग
चांगला सांगतोय.
चांगला सांगतोय.
आलता सांगतोय, मग काय अर्थ सांग.
कैऱ्या पाहिजे असतील तर या इथं गावाला या.
हां, गावाला या.
आणि पियुषच्या घरी घेऊन जा.
हा बघ एवढा मोठा झाड आहे तिथला घेऊन जा.
खूप मोठं झाड आहे. हा पण तुझाच झाड आहे वाटतं.
ते आहे ह्या व्हिडिओ करतो त्याचा,
मग दुसऱ्यांच्या कैऱ्या तोडून तुला मस्त वाटतं.
तोच बोलला आणला जोडून.
ठीक आहे ठीक आहे.
चला आता आम्ही कैरी खातो. एवढीशी दिलीस, केवढीशी दिली नाही बघा.
खा ना,
ह्याच्यानं काय व्हायचं माझं?
खा ना.
Bye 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 bye. एवढीच आंबट.
अजून तिखट टाकू?
गो. अरे आंबट लय आहे, तिखट टाक. तिखटचा प्रश्न नाही, आंबट भरपूर आहे. लय भारी, लय भारी, कडक. Happy log.
चांगली आहे.
हा तरी चांगले आहे.
चांगली आहे.
एक नंबर आहे ना? कडू आहे का गोड आहे?
गोड आहे.
आंबट आहे बोल. मी याला गोड आहे काय तिच्या ऐकला सर बरी.
<laughs> ते मी रसना टाकला म्हणून बोललो.
रसना आणायला होता नाही.
आणि काय?
नको. आदित्य मेथे पाटील.
या कैरी खायला या.
मग दे दे त्याला, दे दे रे, असं दे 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 दे, आपल्या पोटात दुखल दे.
लई येऊ. ये खा. ये.
दे, आपल्या पोटात दुखल दे. धर धर.
ये खा.
धर बाबू. कशी झाली सांगा कैरी.
मिक्स केले, मिक्स केलाय.
ए कैरी तुझी बायको भैरी.
चला. <laughs> अरे चुकून खातो अरे बा.
अरे चुकून खातोय काय? आंबा खातोय? Bye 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 bye.
<laughs>
आंबट आहे. मग कैरी काय गोड असते?
चुकून.
तुमच्याकडे कैऱ्या गोड असतात कोल्हापुरात? हा.
बघ.
आंबा असतो तो येड्या. ए सरबरीत आंबा असतो तो.
आमच्या कैऱ्या पण गोड असतात.
शर्ट भारी घातलायस रे, कडक आहे.
कोणतरी आलाय भेटायला वर, म्हणून एवढं लवकर जातोय.
होय.
हा.
कोण भेटायला आलं तुला?
बस भेटायला कशी येईल?
बस येणार आहे भेटायला.
आधी बाय बाय.
एवढं लवकर नाही येणार 1:30 वाजता. बघ हा आणि नात्याला लागणार.
हा कोण होता? हा कोण होता?
आदित्य मेथे.
आदित्य मेथे पाटील.
पाटील पाटलांचा.
पाटलांचा बैलगाडा, बैलगाडा.
रक्त त्याच्या राडा.
हा.
राडा करतो तो कुठं पण. त्याच्यासोबत जाऊ नका आपला.
हा.